akot तालुक्यातील राखीव वनक्षेत्रात अवैध वृक्षतोड करणाऱ्या आरोपीवर वन विभागाने कारवाई केली आहे. आरोपीला रंगेहात अटक करून वन कोठडी सुनावण्यात आली आहे. वनसंवर्धनासाठी नागरिकांनी अशा बेकायदेशीर कृत्यांची माहिती प्रशासनाला द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. अकोला प्रादेशिक वन विभागाच्या अंतर्गत असलेल्या akot वन परिक्षेत्रातील नांदखेड गावात राखीव वनक्षेत्रात अवैध वृक्षतोड करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करण्यात आली आहे. 27 फेब्रुवारी रोजी गुप्त माहितीच्या आधारे वन विभागाच्या पथकाने कक्ष क्रमांक B33 मध्ये छापा टाकला असता आकाश प्रभाकर गवई हा इसम अवैधरित्या झाडे तोडून वाहतूक करताना आढळून आला. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याला भारतीय वन अधिनियम 1927च्या विविध कलमानुसार अटक करण्यात आली. कारवाई दरम्यान आरोपीकडून MH 30 AB 8367 क्रमांकाचा लाकडाने भरलेला ट्रॅक्टर आणि एक मोबाईल जप्त करण्यात आला आहे. 28 फेब्रुवारी रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला 3 मार्चपर्यंत वनकोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई उपवन संरक्षक डॉक्टर कुमार स्वामी, सहाय्यक वनसंरक्षक सचिन खुणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वासराम थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. वन विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की कोणीही अवैधरित्या झाडे तोडताना, वन्य प्राण्यांची शिकार करताना किंवा जंगलात आग लावताना आढळल्यास त्वरित टोल फ्री क्रमांक 1926वर संपर्क साधावा. आपली ओळख गुप्त ठेवण्यात येईल. वनसंवर्धन आणि जैवविविधतेच्या रक्षणासाठी सर्वांनी योगदान द्यावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.